नमस्कार मंडळी, स्वागत आहे हर्षलाच रेसिपीजमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपी पण खूपच चविष्ट बटाट्यांच्या काचऱ्यांची भाजी. ही भाजी घराघरात आवडते, पण जर थोडी योग्य पद्धतीने केली तर तिचा सुगंध आणि चव अगदी भन्नाट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला 4 मध्यम आकाराचे बटाटे मी घेतलेले आहे आणि ते तुम्ही सालून घेऊ शकतात, पण इथे मी सालून घेणार नाही आहे कारण सालमध्ये सुद्धा व्हिटॅमिन्स असतात. आणि ते बटाटे आता आपल्याला स्वच्छ असे पाण्याखाली धरून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, एका बटाट्याचे 2 भाग करून आपण जितक्या बारीक काचऱ्या करता येतील तितक्या अशा बारीक बारीक त्याच्या स्लाइस करायच्या आहेत. आणि त्यानंतर तितकी भाजी इतकी छान कुरकुरीत होते आणि चवदारसुद्धा लागते. जितक्या बारीक काचऱ्या तुम्ही बटाट्याच्या करणार आहात तितक्या छान बटाट्याची काचऱ्यांची भाजी तयार होते. कापल्यावर त्यावर थोडंसं तुम्ही पाण्याने धुवून घ्यायचे किंवा एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये या काचऱ्या तुम्हाला पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. त्यासाठी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता सर्व बटाट्यांच्या काचऱ्या मी अशाच पद्धतीने करून घेते. इथे बघा, मी एका भांड्यामध्ये ह्या छान अशा पाण्यामध्ये या काचऱ्या सर्व बटाट्यांचे करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी तयार करायची आपल्याला भाजीसाठी. तर इथे मी कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची सगळ्यात आधी मोहरी. आता माझ्याकडे मोहरी न होती, मोहरी संपलेली होती, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मोहरी नक्की घाला. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण ज्या बटाट्याच्या काचऱ्या करून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये घालून घेऊया. आणि त्या सर्व काचऱ्या आपण घातल्यानंतर यामध्ये आपण छान असं त्या मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता या मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये काय घालायचं आहे, थोडंसं हिंग. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. अर्धा चमचा मी येथे हळद घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे करू शकतात. आता हे सर्व आपल्याला छान तेलामध्ये जे काचऱ्या आहेत त्या सर्व मसाल्यांमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ चवीनुसार घालायचं आहे, मीठ घालायला विसरू नका. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आता झाकण ठेवा आणि बारीक गॅस करून 5 मिनिटं आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला हे सारखं असं हलवत राहायचं आहे, एकदा दोनदा, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. बटाटे शिजायला लागले की त्यावर थोडंसं तुम्ही पुन्हा जर तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर तुम्ही भुरभुरू शकतात. ही भाजीसाठी आपल्याला जास्त मसाले लागत नाही, पण त्याच प्रमाण जर त्या मसाल्यांचं नीट ठेवलं तर चव मात्र अफलातून येते. आणि थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल तर गरम मसाला घालू शकतात, मी नाही घातलेला आहे. आणि त्यानंतर आता बघा मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी शिजून झाली की शेवटी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि आवडत असेल तर त्यावरती शेवटी आपल्याला लिंबाचा रसही तुम्ही यामध्ये घालू शकतात. आता ही भाजी खायची कशी, तर ही भाजी फुलक्यासोबत, पोळीसोबत किंवा वरण भातासोबत अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तुमचा फीडबॅक कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर ही होती आपली झटपट पण पारंपरिक बटाट्याच्या काचऱ्यांची ही भाजी, अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये आपण तयार केलेली आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन घरगुती रेसिपीसोबत. धन्यवाद. Happy cooking.